नवरात्रोत्सव काळात सिन्नरकरांचे ग्रामदैवत असलेल्या गावाबाहेरील भगवती देवी मंदिराच्या आरतीसाठी भाविकांची मर्यादा असल्याने भाविकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान कोरोनामुळे गेल्या 36 वर्षापासूनची घटी बसण्याची परंपरा यंदाच्या वर्षी खंडित होणार आहे. असे जरी असले तरी श्री भगवती देवीच्या मूर्तीस रंगरंगोटी करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तर कोरोनामुळे मंदिर बंद असल्याने दररोजच्या आरतीसाठी उपस्थितांवरही मर्यादा आली आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी नवरात्रोत्सवात 9 दिवस शहर आणि उपनगरातील जवळपास 100वर भाविक देवांच्या चरणी घटी बसतात. यंदा मात्र कोरोनामुळे ही 36 वर्षांची परंपरा खंडित होणार आहे. शहराप्रमाणे उपनगर भागातील भाविक नवरात्र काळात दररोज नित्यनियमाने दर्शनासाठी गर्दी करतात. सकाळ संध्याकाळ यात्रोत्सव काळात होणाऱ्या गर्दीमुळे रहाट पाळणे, विविध प्रकारच्या कपड्यांची, खेळण्यांची दुकाने, खाद्याची आणि इतर गरजेच्या वस्तूंची दुकाने येथे थाटलेली असतात. त्यातून 10 दिवसात सुमारे 1 कोटीहून अधिक रुपयांची उलाढाल या काळात होते. यंदा मात्र कोरोनामुळे या उत्सवावर विरजण पडले आहे. असे जरी असले तरी नेहमीप्रमाणे मंदिराची व मूर्तीची रंगरंगोटी करण्याचे काम पेंटर दत्ता बेदडे यांनी हाती घेतले आहे व भगवती देवीला आकर्षक बनवण्याचे काम सुरू आहे. उत्सव काळात केवळ 3 जणांना आरतीसाठी पोलिसांनी परवानगी दिली असून या निर्णयाने भाविकांमध्ये नाराजी पसरली असून मंदिराचा सभामंडप मोठा असून निदान 7-8 जणांना तरी परवानगी द्यावी अशी मागणी होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नरचे ग्रामदैवत सप्तशृंगी माता भगवती मंदिर येथील दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही देवीचे भगवतीचे कलरिंगचे काम माझ्याकडे आलेले. हे काम साधारणतः 13 वर्षापासून माझ्याकडे मी सेवेसाठी हजर आहे. नंतर ह्या कामामध्ये सर्व प्रकारचे चांगल्या प्रकारचे कलर वापरून हे वर्षभर टिकतील असे कलर वापरले जाते. देवीच्या कामासाठी किमान 8 दिवस तरी लागतं आणि 8 दिवसानंतर जे आपण लोक भावनेने श्रद्धेने येतात त्यांना देवी ही प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. देवीच्या अगोदर संपूर्ण सफेद कलर दिला जातो, नंतर ते एक एक पार्ट करून रंगीत केले जातं आणि अतिशय जागृत देवस्थान असून ही गावाबाहेरील देवी म्हणून प्रसिद्ध आहे आणि पुरातन साधारणतः 350 वर्षापूर्वीचे देवस्थान असल्याने लोक भाविक भक्त नवस बोलता, त्या नवसाला देवी पावते आणि इथे सकाळ संध्याकाळ देवीची आरती वगैरे चालू असते. आता लॉकडाऊनच्या काळामध्ये सध्या तूर्त तर अजून तर काही नाही, पण हे देवीचे जे आहे ना जागृत देवस्थान असल्यामुळे प्रत्येकजण दर्शनासाठी श्रद्धेने, भावनेने आणि मनसोक्त हे इथे दरवर्षी हे पाळणे वगैरे राहतात. यावर्षी अजून नाही आहे आणि कोरोना असल्यामुळे सगळ्यांनी गांभीर्याने त्याची बाब घेतलेली असल्यामुळे त्याचा हे नाही, पण लोक दर्शनाला आल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाच्या इच्छा ती पूर्ण करते आणि परमेश्वराने भगवतीने सगळ्यांच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे आणि सिन्नरवासियांच्या पूर्ण करावा ही मला विनंती माझ्यातर्फे.
भगवती माता प्रसन्न. श्री भगवती देवी आरती मंडळ आणि सप्तशृंगी देवी ट्रस्ट यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दरवर्षी नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. भगवती देवी आरती मंडळ आणि ट्रस्टच्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव पार पाडला जातो. देवीच्या मूर्तीचे कलरचे काम गेली 13 वर्षापासून आमचे मित्र आणि देवी आरती मंडळाचे पदाधिकारी दत्तजी बेदडे हे करत आहे. अतिशय गेली 8 दिवसापासून अतिशय स्वतःला झोकून देवीचे प्रत्येक हात, पाय, डोळे यांचे निरीक्षण करून देवीची मूर्ती त्यांनी रंगवलेली आहे. त्यांचे मंडळाच्या वतीनेही आभार. त्याचबरोबर यावर्षी गेली 36 वर्षापासून घटी बसण्याचे जे उपक्रम मंदिरामध्ये चालू आहे तो यावर्षी कोरोनाच्या संकटामुळे तो रद्द करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मंडळाचे बहुतेक सदस्य आहेत, परंतु पोलिसांच्या वतीने मंडळाच्या साधारणतः 7 ते 8 पदाधिकाऱ्यांना आरती करण्यास परवानगी द्यावी, जेणेकरून आरती ही देवीची सेवा ही नियमितपणे आणि सुटसुटीतपणे होईल अशी मी पोलिसांना PI साहेब साहेबराव पाटील यांना विनंती करतो. त्याचबरोबर यावर्षी कोरोनाचे संकट असल्याने सर्व सिन्नरकरांनी देवी मंदिरात गर्दी न करता आपापल्या घरी उत्साह साजरा करावा आणि देवीची सेवा करावी अशी मी मंडळाच्या वतीने घटस्थापना ही घरीच करावी अशी देवी भगवती देवी आरती मंडळाच्या वतीने विनंती करतो. त्याचबरोबर भगवती देवी सप्तशृंगी देवी ट्रस्टचे अध्यक्ष लालाशेठ चांडक यांचं काही दिवसापूर्वी निधन झाले. त्यांनाही मी देवी आरती मंडळाच्या वतीने आदरांजली अर्पण करतो.
सर्व भाविकांनी चालू वर्षी कोरोनाच्या या प्रादुर्भावामुळे सर्वांनी आपली जे हे घरीच हे करावं, घट वगैरे स्थापून घरीच तिची आराधना करावी आणि जी आरती दररोज जी होईल ती तुम्हाला लाईव्ह दाखवण्यात येईल, एवढी सोय केल्या जाईल घरबसल्या. तरी सर्वांनी सहकार्य करावे देवी भक्तांनी आणि या करोनातून सर्वांना मुक्त होऊन द्यावे हीच देवीच्या चरणी प्रार्थना करून मी माझे शब्द.